कांदा पिकामध्ये एकही तण उगून द्यायचं नसेल तर याच्यासाठी मी एक फॉर्म्युला शेतकरी मित्रांनो सांगितला होता आणि त्याच फॉर्म्युल्याचा तुम्ही खाली पाहू शकता हा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. सध्या कांदा पीक एक महिन्यात झालेला आहे आणि एक महिन्यामध्ये कांदा पिकामध्ये एकही तण शेतकरी मित्रांनो उगलेलं नाही, ना गाजर गवत उगलेलं आहे ना इतर कोणतं तण त्यामध्ये उगलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो जो फॉर्म्युला होता तो होता की गोल तणनाशकाचा आपण सुरुवातीला या ठिकाणी वापर केला होता. त्यावेळेस कांद्याची लागवड करून तीन दिवस झाले होते, त्यावेळेस आपण गोल तणनाशक पंधरा लिटरच्या पंपासाठी पंचवीस एम एल पूर्णपणे दाट फवारणी केली होती आणि त्याचाच हा शेतकरी मित्रांनो रिझल्ट आहे. सेम शेतकरी मित्रांनो आपल्या शेजारीच अजून एक त्यामध्ये प्लॉट आहे, दोन्हींची लागवड त्यामध्ये सोबतच होती. त्या प्लॉटमध्ये आपण गोल तणनाशकाचा त्यामध्ये वापर केला होता. त्याचे देखील तुम्ही रिझल्ट पाहू शकता की त्या शेतामध्ये किती मोठ्या प्रमाणात तण त्यामध्ये उगलेलं आहे, गाजर गवत भरपूर उगलेलं आहे, मोठं तण झालेलं आहे आणि कांद्याची वाढ देखील त्यामध्ये थांबलेली आहे. शेतकरी मित्रांनो याच्यासाठी जर तुम्हाला देखील कांदा पिकामध्ये तण जर उगून द्यायचं नसेल तर जो काही मी सांगितलेला फॉर्म्युला आहे ह्या फॉर्म्युलाचा तुम्ही वापर करा, अतिशय जबरदस्त रिझल्ट शेतकरी मित्रांनो पाहायला मिळतात. आणि सध्या तुम्ही बघता की मजूर देखील मिळत नाही, मजूर देखील महाग झालेला आहे. अशा वेळेस जर तण उगू द्यायचं नसेल तर बऱ्याच वेळेस आपण कांदा पिकासाठी तणनाशक वीस ते पंचवीस दिवसासाठी मारत असतो त्याच्यानंतर. पण शेतकरी मित्रांनो जर सुरुवातीला जर गोल ह्या तणनाशकाचा वापर केलेला असेल तर एकही तण त्यामध्ये शेतकरी मित्रांनो उगत नाही. त्याचा प्रत्यक्ष लाईव्ह रिझल्ट तुम्ही या ठिकाणी खाली पाहू शकता. कांदा उत्पादक शेतकरी असेल तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.